सगळ्यांना जय महाराष्ट्र आपण सगळे जाणतात की मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्र आपल्या जिल्ह्यासह मुसळधार पाऊस पडतोय आणि आजही हवामान खात्यानं आपल्याला सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे की पुढच्या चोवीस तासात आपल्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडू शकतो माझी सर्व नागरिकांना जनतेला एवढीच विनंती आहे की आपण सगळ्यांनी सुरक्षित स्थळी राहावं आपलं पशुधन असं हे सुरक्षित स्थळी हवा हलवावं आणि जर कुणाला काही अडचण वाटल्यास वैयक्तिक मला संपर्क साधावा स्थानिक शिवसैनिकांना संपर्क साधावा माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपली स्वतःची आपल्या कुटुंबियाची आणि आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि कु कुठेही काही अडचण वाटल्यास स्थानिक शिवसैनिक किंवा आमचे सहकारी आहेत किंवा मला स्वतःला संपर्क साधावा आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र